हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं सोनाली कांबळे ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण कुठलाही ब्लॉग नाही बनवणार आहे. तर इथे बघा, मी तुमच्यासोबत पावभाजीची recipe शेअर करणार आहे. तर इथे बघा, मी पावभाजी करायला घेतलेली आहे. तर इथे आपण ना काही भाज्या घेतल्या आहेत. तर मी इथे वाटाणा घेतला आहे, जो मला बाहेर नाही भेटला तर मी घरातच भिजवलेला आहे. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतल्या आहे, जसं की वाटाणा, फ्लावर, बटाटा, गाजर, लाल बीट मी घेतला आहे, कारण लाल बीटनी खूप छान कलर येतो. बाहेरचा कुठलाही फूड कलर यूज करायची गरज पडत नाही आणि कलरही खूप सुंदर असा येतो. तर इथे बघा, कुकरमध्ये मी दोन चमचे तूप किंवा बटर टाकून घेतलेला आहे. ऑप्शनली कुठलंही टाकू शकताय, नसेल तर तेल देखील टाकू शकताय. तर मी दोन चमचे बटर टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी वाटाणा टाकला आहे. दोन मिनटं वाटाणा फ्राय करून घेतल्यानंतर सगळ्या भाज्या मी त्याच्यात ॲड केल्यात आणि त्यालाही फ्राय करून घेतला आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकूया आणि त्यालाही आपण फ्राय करून घेऊया. भाजी छान तुपामध्ये बटरमध्ये मस्त अशा फ्राय केल्या की त्याचा एक वेगळाच फ्लेवर भाज्यांना येतो आणि खूप टेस्टी आपली भाजी लागते. तर इथे बघा, दोन मिनटं मस्त सगळ्या भाज्या मी परतून घेतल्या आहे. तुम्ही अशा भाज्या शिजून घेऊन आणि मस्त एक दोन चार दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकताय. कशी वाटेल तेव्हा पाच मिनटात पावभाजी आपली रेडी होते. तर इथे बघा, सगळं हलून झाल्याच्या नंतर मी दोन मिनटांनी बघितलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लागेल तेवढं आपण पाणी टाकून घेऊया आणि सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया. तर इथे बघा, मी दोन ग्लास पाणी ॲड केलं. जेवढ्या आपल्या भाज्यांना पाणी पुरेसं होईल तेवढं आपण टाकून घेऊया. तर इथे बघा, दोन ग्लास पाणी पुरेसं झालेलं आहे. त्यानंतर कुकर लावून एक चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया, ज्यामुळं भाज्या आपल्या एकदम मऊसूत शिजतात. तर इथे पावभाजीकडे एकदम भाजी मऊसूत शिजून झाल्याच्या नंतर तर इथे कुकर लावून घेतला आहे मी. त्यानंतर इथे बघा, कांदा, टमॅटो आणि शिमला मिरची कापून घेतलेली आहे मी. शिमला मिरची आपण त्याच्यातही ॲड करू शकताय, पण मी इथं वरतून फोडणीला टाकते, त्यामुळं मस्त अशी होते. शिमला मिरची शिजायला टाकली तर ती लगेच मॅश होते, कारण ती पटकन शिजते. तर अशी टाकल्यामुळं त्याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर कांदा, टमॅटो आणि इथे मी अद्रक लसणाची पेस्ट अशी किसून घेतलेली आहे. तुम्ही वाटूनही टाकू शकता. तर इथं बघा, भाज्या शिजून झाल्याच्या नंतर त्याला मी छान असं मॅशरने मिक्स करून घेते, कारण की मस्त आपल्या दाताखाली थोड्याशा भाज्या आल्या, सगळ्या अख्ख्या राहिल्या तर ती भाजीसारखीच लागेल. तर थोड्याशा मॅश करून घेतल्यामुळे मस्त पावभाजीला टेक्स्चर येतो. तर इथे बघा, दोन चमचे मी तूप टाकले आणि थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर छान असं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण जिरा टाकूया. जिरा छान तडतडला की त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया आपण. छान भाजून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदाही छान मऊ शिजल्यानंतर टमॅटो आणि शिमला मिरची टाकून घेतली आहे, त्यालाही मस्त अशी फ्राय होऊन देऊया. तर इथं बघा, मस्त अशा भाज्या परतून परतून घेऊया. ते बघा छान असे सॉफ्ट सगळं शिजून झालं आहे आपलं. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे आपण. तर इथे बघा घरगुती मसाला दोन चमचे मी टाकून घेतला आहे. मस्त असा फ्लेवर येतो आपल्या भाजीला. तर इथे दोन चमचे मसाले आणि एक चमचा मी रेड चिल्ली पावडर टाकलेली आहे. काश्मीरी चिल्ली किंवा रेड कुठलीही असेल तर टाकू शकताय, त्याच्यामुळे मस्त असा कलर येतो आपल्या भाजीला. त्यानंतर दीड चमचा मी इथे पावभाजी मसाला ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे मस्त आपल्या भाजीला टेस्ट येते. अजून गरम मसाला वगैरे टाकायची गरज पडत नाही, कारण पावभाजी मसाल्यामध्ये सगळं असतं, धने जिरे भरपूर अशा प्रकारचे मसाले असतात, त्यामुळे भाजी मस्त टेस्टी आपली लागते. तर त्यामुळे इथे मस्त भाजी परतून घेतलेली आहे मी. अजून थोडीशी रेड चिल्ली पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून आपण मस्त भाजी अशी मिक्स करून घेऊया आणि कांदा टोमॅटो मस्त शिजेल म्हणून दोन मिनटं असं फ्राय करून घेऊया. पाणी टाकल्यामुळे भाजी आपली सॉफ्ट होते. तर इथे बघा मस्त तेल सुटूसपर्यंत भाजून घेऊया. तर इथे भाजी बघा कशी मस्त बारीक मी मॅश करून घेतलेली आहे. तर इथे बघा ग्रेव्हीला आपल्या छान असं तेल सुटले. अजून दोन मिनटं आपण अशीच परतून घेऊया, ज्यामुळे हे बाजूचं तेल सुटले सगळं आटून जाईल आणि छान आपली ग्रेव्ही रेडी होईल. तर इथे बघा सगळं आजूबाजूला तेल सुटलेलं आहे, ज्यामुळे मसाला आपला मस्त भाजून झालेला आहे. तर आता मी भाजी ॲड करते त्याच्यामध्ये. तर इथे बघा थोडी थोडी भाजी आपण एकत्र करून घेऊया. इथे बघा किती छान आपल्या भाजीला कलर आला आहे, कुठलाही फूड कलर न यूज करता. तर इथे बघा सगळी भाजी मी टाकून घेतली आणि मिक्स करून घेऊया. जर इथं भाजी आपली थोडी घट्ट वाटते त्याप्रमाणे मी इथं पाणी टाकून घेतले. आधी एक ग्लास टाकून घेतले तर थोडीशी जाड अशी वाटत होती, तर अजून मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. तर इथे बघा मस्त आपली भाजी दिसते. एक उकळी आपण काढून घेऊया भाजीला. तर इथे बघा आपली भाजी रेडी होते. तर मंद गॅसवर आपण पाच मिनटं भाजी अशी ठेवून द्यावा, ज्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी तरी येते आणि दिसायलाही सुंदर मस्त रेड रेड आपली भाजी दिसते. तर इथे बघा भाजी रेडी झाली आहे. तर मी त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकून घेतला आहे, ज्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. तर इथे बघा गॅस बारीक करून आपण पाच मिनटं भाजी अजून होऊन देऊया. तर इथे एका साईडला मी पावाची तयारी करून घेत आहे. तर तव्यावरती बघा इथे तूप टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर आणि रेड चिल्ली पावडर टाकून घेऊया आणि असं थोडंसं फ्राय करून घेऊया. फ्राय करून झाल्याच्यानंतर पाव असा कापून घेऊया आणि त्याच्यावरती टाकून घेऊया. तर इथे बघा पावाला सगळं ते कांदा टमॅटोचं कांदा कोथिंबीरचं मिश्रण लावून घेऊया दोन्ही साईडून. पाव छान असं मस्त फ्राय करून घेऊया. तर पाव खूप छान लागतो आणि सॉफ्ट देखील होतो थोडासा फ्राय केल्यावर आणि तुपाचीही छान अशी टेस्ट येते त्याला. तर इथे बघा पाव देखील आपला मस्त फ्राय झालेला आहे, दोन्ही साईडून मस्त भाजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे पाव रेडी करून घेऊया. आणि आपली इथं बघा पावभाजी देखील रेडी झाली आहे. तर वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकूया. तर पावभाजी आपली इथं रेडी झाली आहे. तर इथं बघा सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. किती छान असा कलर आला आहे आपल्या पावभाजीला. तर सर्विंग डिशमध्ये मी काढून घेते. सोबत इथे कांदा आणि लिंबू पण घेतला आहे, ज्यामुळे आपल्या पावभाजी अधुरी आहे. तर इथे बघा वरतून मस्त पावभाजी घेऊन मी चीज टाकून घेतला आहे. तर चला गरमागरम खाऊ.